राज्यात रिक्त पदाचा आकडा 3 लाखावर. कर्मचाऱ्यांची निवृत्तीचे वय वाढीस सकारात्मकता. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत अधिकारी कर्मचारी रिक्त पदाचा आकडा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वयवाढीला पोषक स्थिती निर्माण होत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य शासन सेवेतून दरवर्षी कार्यरत कर्मचाऱ्यांपैकी 3% कर्मचारी निवृत्त होत आहेत, तर त्या प्रमाणात पदभरती होत नसल्याने रिक्त पदे व पदभरती यामध्ये मोठी तफावत आढळून येत आहे. यामुळे बऱ्याच विभागांमध्ये कायम कर्मचाऱ्यांपेक्षा बाह्य यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांची संख्या अधिक आहे. रोजंदारी बाह्य यंत्रणेवरील कर्मचाऱ्यावर अधिक जोखमीची जबाबदारी देऊ शकत नाही. परिणामी जबाबदार कर्मचाऱ्यांची उणीव भासत आहे. निवृत्तीचे वयवाढीस पोषक स्थिती. राज्य शासन सेवेतील वर्ग 3, 2 व 1 अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्षे आहे. सदर अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढीची बऱ्याच दिवसापासूनची मागणी रिक्त पदाचा आकडा वाढल्याने पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीच्या वयात 2 वर्षे वाढ केल्यास 58 वर्षावरून निवृत्तीचे वय हे 60 वर्षे इतके होईल.